हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA's all in one channel आपलं स्वागत आहे.
बोल ना.
सिद्धू, कुठे चाललो आपण? कुठे चाललो आपण? अरे, कुठे चाललो आपण?
बोल बोल ना.
कुठे चाललो आपण?
कुठे आहे?
भू चालला, भू चालला बाळ, कुठे चालला? हा, भू चालला भू.
केदारवाडीला आहे.
भूर चालला, भूर चालला तू.
सिद्धू खुश आहे सध्या, कारण की सिद्धू आली आहे AC मध्ये. है ना बाबू? थंड थंड लागतं ना छान छान? थंड थंड लागतं ना छान छान? किती क्यूट दिसतो. आपण आता आहोत मातोश्री ट्रॅव्हल्स मध्ये. दोन्ही साईडला लिहिलेलं आहे बघा असं मातोश्री. आणि इथे बाबा काय करतोय?
पडले, आराम कर.
बाबा आत्ताच कामावरून आलेला, जेवलोय आणि लगेच निघालोय. आणि सिद्धूला बाहेर जायचंय. तिला उत्सुकता असते पडद्याच्या मागे काय बघायची.
अरे कुठे चालले ते तरी सांग.
हा, कुठे चाललोय आपण सांगायचं आताच सांगायचंय.
गावी चाललोय.
अच्छा, हे काय फोटो काढलात की काय?
आज रात को 12 बजे समझेगा।
फोटो काढलात.
हो गया काम मेरा तो ठीक, नहीं हुआ तो फिर फ्राइडे को ही निकलना पड़ेगा, सोमवार को।
काय काय चाललंय?
वैतागतोस का सिद्धी?
नहीं, लेकिन वो आज मेरा कैसा काम कर दिया मैंने, अगर
वैतागायला लावते सारखे सारखे. फोटो काढला, व्हिडिओ चालू झाला आणि बोलते फोटो काढला, फोटो काढला.
हा, पण वरती येतच नव्हतं ना
बराबर सही हुआ, मशीन सही चला
अरे तुला दिसतंय का?
नंबर, म्हणून मी बोलली.
तुला चष्मा लागलाय, धापण लागले, त्याला मी काय करू?
तो ठीक, वो मशीन अगर अटक गया तो वापस जाना
तुम्हाला झापण लागलं, मला नाही लागलं.
चाललोय आम्ही आता गावी. गावी थोडा काम आहे, त्या कामासाठी चाललोय.
फिर कल सुबह वापस निकल नहीं सकता
तिथं हाय करा सगळ्यांना, सगळ्यांना हाय करा. थंड थंड हवा लागते.
तो ठीक, नहीं हुआ तो फिर फ्राइडे को निकलना पड़ेगा।
गाडी पोहोचले सध्या नितीन कंपनी ठाण्याला.
अगर काम तो फिर इशू नहीं है, काम नहीं हुआ तो फिर मेरे को शुक्रवार को निकलना पड़ेगा। वैसे
स्लीपर गाडी आहे, AC,
Friday को क्या
छान सर्व्हिस आहे.
देखता हूँ, समझ जाएगा मेरे को, 3-4 बजे समझ आएगा।
त्यांनी एक ब्लँकेट दिले आपल्याला. तिथे असा रॅक आहे साहित्य ठेवण्यासाठी.
चलो बाकी तो ठीक,
जागा पण अशी स्पेशियस आहे, तिघ जण आरामात झोपू शकता तुम्ही इथे.
अगर हुआ ठीक तो
ती गोष्ट वेगळी. आमच्या सिद्धूला केवढी पण जागा असली तरी पण कमी असते.
एवढूशाला भरपूर जागा लागते.
हाँ, शादी शादी का फिर
ए हाय करा, हाय सगळ्यांना, हाय हाय
हाय कर, हाय हाय. माझ्या हाताने नाही, तुझ्या हाताने. हाय.
हाय.
ये ये सिद्धू. बापरे, हिला मस्त चेअर मिळाली आहे बघ बाळा, कशी बसली आहे बाबडी.
सिद्धू बसले मम्मीच्या अंगावर.
हे बाबडे, मस्त निसर्ग सौंदर्य बघत बसली ती.
ये उठ बाबू, चल ये, तिला श्वास घ्यायला नाही होत.
ए उठे उठे सानू, खालती बस ना बाळा.
ये ये खाली.
आता आपण कळव्याच्या ब्रिज वरून चाललोय. मस्त बनवलं ना ब्रिज.
त्याचे ड्रोन शॉट मस्त दिसत.
हो, ह्याचे ड्रोन शॉट तुम्ही बघितले असतील सोशल मीडियावरती, खूप मस्त दिसतात.
वाल्डे वाल्डे येतोय का आता? वाल्डे का रे आता का? हा हा हा. ट्रेन वरती
ट्रेन दिसलीच नाही पण इथे पटकन आली पुढे ती. आपण ट्रेनच्या खालून चाललोय.
कळव्याचा टर्मिनल.
तिथे ट्रेन चालली आहे. हत्ती राजा, हत्ती बघितल्यानंतर मला बाहुबली पिक्चरची आठवण येते. का असं?
माशाचं गेट, कोळीवाडा.
विटावा. या साईडला भरपूर मस्त मस्त हॉटेल लागतात, कोकणी कोकणी रेस्टॉरंट लागतात मस्तपैकी.
कोळी भरपूर आहेत कळव्यामध्ये.
हो, कळव्यामध्ये भरपूर कोळी आहे, कोळी बांधव.
ट्रॅव्हलिंगमध्ये खायला तर भरपूर आवडतं, भूक पण भरपूर लागते मला, पण खाऊ नाही शकत सगळीकडेच, कारण की वॉशरूम व्यवस्थित नसतात, त्यामुळे वॉशरूमच्या भीतीने खायला नाही होत, मग पाणी पण प्यायला नाही होत.
खाऊ नाही शकत. ट्रेनचं तिकीट भेटत नाही.
ट्रेनचं तिकीटच मिळत नाही आणि जेव्हा पण बघतो तेव्हा फुल असतं. नाहीतर travel करताना खात खात जायचं, किती मजा येते है ना. तुला काय खायचंय? काय खायचंय तुला? काय खायचं तुला? सिद्धू सध्या एकदम मस्त आनंद घेते, कारण की हे कारण आहे त्याचं मेन. हे नसलं असतं ना कुई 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 कुई, आणि बाबा पण स्माईल करतो त्याच्यामुळेच, नाही त्याची लय चिडचिड चिडचिड झाली असती.
माझ्यापेक्षा तू स्माइल करते, तुझी चिडचिड झाली असती.
हे बघा, ह्या पिल्लूला सारखं उतरायचं असतं खालती, काय ना काय शोधत असते ती, काय करायला मिळते का, काय करायला मिळते का. तिच्याकडे बरोबर पहारा द्यावा लागतो, बरोबर पोचेपर्यंत गाडी अंगावरून पण जाते, कारण की बाबाच्या तिकडे त्या साईडला. हे बघा,
आले बाप, आले बाप, आले बाप.
ए खट्टा टोपी सिद्धू, ए खट्टा टोपी. हा आणि हा जुगाड आमचा, बॅग पण जवळ पण पाहिजे आणि असं हाताबितामध्ये पण नको आहे, म्हणून असं ठेवलं. त्याची मजा चालू आहे एकदम.
जेवण वगैरे निघालो.
जेवण वगैरे निघालोय, पण लय भूक लागली परत मला. मी आणि सिद्धू 6:30 वाजता जेवले, 6, 6:30लाच, आणि हे लेट जेवले, 7:30 वाजता जेवलात ना?
आपण असं पण 7-7:30ला जेवतो.
हां, तसं आम्ही 7, 7:30ला जेवतो, पण मला लगेच तासाभराने परत भूक लागते, मला आणि सिद्धूला पण लागते. सिद्धू आणि मी सदा भुकेले असतो.
दिघा गाव.
दिघा गाव नवीन रेल्वे स्टेशन ना,
हा,
हे असंच छान मेंटेन केलं पाहिजे, नाही तर थोड्या दिवसांनी त्याची अवस्था बेकार होऊन जाते. आतापर्यंतचा प्रवास एकदम मस्त होतोय काय बाबा?
पुढचं पण चांगलं हो.
काय सिद्धू, तुला काय वाटतं? तुला काय वाटतं सिद्धू?
चला झोपा आता.
झोप आता नसते बाबा, आमची झोप 1-1:30 वाजता असते. आम्ही नाईट शिफ्ट वाले सिद्धू, है ना?
पावसाला पावसाला पावसाला.
रातपाळी. निघताना नशीब पाऊस नव्हता, पण आता इथे पाऊस आहे थोडा थोडा. रस्ता ओला झालाय.
बाबू पाऊस पडला. मला काय वाटलं पाऊस पडतोय.
हो, साधारण एकदम थोडासा थोडासा. ए, उंदीर मामा सायकलवरून चाललेले.
उंदीर मामा सायकलवरून चाललेले म्हणजे?
हो, म्हणजे स्टॅच्यू होता त्याचा.
अच्छा, मला वाटलं कोणी उंदराला पाहिलंय का आजकाल सगळं काय.
<laughs> तुम्हाला काय वाटलं? काय काय
मला वाटलं कोणी उंदीर बिंदीर पाहिलाय का, सायकलवरून घेऊन चाललाय.
काय रे देवा, मला तुम्ही असं बोललात तर. बघा तलाव दिघा गावचा.
दिघा ऐरोली येईल आता.
तरी अजून किती वेळ आहे?
काय 10 मिनिटं.
ऐरवली याला आला 10 मिनटं. तिथे प्रशांत स्वीट्स फरसान मार्ट. मला प्रशांत कॉर्नरची आठवण आली.
कुठे प्रशांत स्वीट्स? अच्छा,
सिद्धूला कसली आठवण आली? सिद्धू तिथे जाण्याच्या प्रयत्नामध्ये.
तिला बाहेर लाईट मध्ये जायचं.
साहित्य बरंच आहे आमच्याकडे नेहमीप्रमाणे. <laughs>
पावसाला पाऊस जोरात पावसाला सगळे पळतायत, आडोसा घ्यायला बघताय सगळे पावसामध्ये.
हे बघा, हे पण आम्ही हॉटेल नेहमी बघतो जाताना, कोकण उत्सव. वरती बघा ना, त्याचं किती मस्त दिसतंय, लाइटिंग वगैरे किती मस्त आहे.
पावसामध्ये पाऊस असा बघत बघत जायची मजाच वेगळी असते. आपण आतमध्ये मस्त बसलोय सुके सुके आणि पाऊस पडतोय बाहेर.
<laughs> सुके सुके.
कोणाला आवडतं असं बघायला नजारा, सांगा कमेंटमध्ये पटपट.
हा आमचा नजारा काय शांत बसना आणि आम्हालाही शांत बसू देना.
भरपूर मस्ती करते. वा वा वा, चला आपण बाबा पाऊस बघतो.
<laughs>
छान छान पाऊस पडतोय बाहेर. हो, किती छान पाऊस पडतोय बाहेर.
चला, सगळ्यांचे स्टेटस आता चालू होतील. चिंब भिजलेले. <laughs> थोडासा पाऊस पडला की लगेच स्टेटस वरती सगळ्यांचे असतं, है ना बाबू? झाडांना फायनली पाणी मिळेल चांगलं रोजच्या रोज. काय काय ठिकाणी देतात ना हो चांगलं व्यवस्थित पाणी वगैरे, पण काय काय ठिकाणी सुकलेली असतात. ते आमच्या इथे आरमोलच्या इथे समोरच्या साईडला अशीच झाडं लावलेली आहेत ना, तिथे झाडं सुकलेली होती, पण आता मस्त पाणी मिळेल त्यांना, मस्त हिरवीगार दिसतील एकदम.
बस झाला.
आता ब्रेक घेतो आम्ही जरा.
हॉटेलवर गेल्यावर भेटू.
हॉटेलवर?
मग आता हॉटेलवर गाडी थांबते ना.
अच्छा, मला वाटलं तुम्ही नाशिक बिशिकला जाण्याच्या याच्यामध्ये हॉटेलवरती पोहोचल्या.
ते येणार का नाही?
यो काही नाही कळालं. चुप.
जोरात पाऊस आला.
बाय कर सिद्धू, बाय बाय कर, बाय. पळाला पळाला. चला थोड्या वेळाने भेटू, बाय.
चला हॉटेलवर गेल्यावर.
आता गाडी हॉटेलवरती थांबलेली आहे. साधारण अर्धा तास गाडी हॉटेलवरती असते थांबलेली. ज्यांना जेवायचं असतं ते जेवण घेतात. आम्ही तर घरूनच जेवण आलो होतो. तर ही आहे आपली बस, matoshree travels. चला तर तुम्हाला आतून पण दाखवते कशी आहे बस ते. एकदम स्वच्छ बस होती, नीट अँड क्लीन होती. आणि एका साईडलाच फक्त खालती सीटिंग होती आणि दुसऱ्या साईडला वरती खालती सिंगल बेड होते आणि एका साईडला डबल बेड, जिथे आपण सीट बुक केली आहे.
हा मातोश्री ट्रॅव्हल्सचा कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तुम्हाला मुंबई, विटा, आटपाडी, खरसुंडी कुठे जायचं असेल karad ला तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. सर्व्हिस एकदम मस्त आहे, छान आहे. असा हा रॅक चप्पल वगैरे ठेवण्यासाठी जागा पण स्पेशियस आहे.
पोहोचलोय आता आम्ही karad ला. 5 वाजले सकाळचे. पप्पा येतील आता आम्हाला घ्यायला.
5 एक मिनिटात उतरू आम्ही.
5 मिनिटामध्ये उतरू. हे karad ST stand आहे, इथून थोडंसं पुढे 5 मिनिटावरती. सिद्धूची झोप झालेली आहे, बाबाची पण झोप थोडी थोडी झालेली आहे. चला, मला वाटलं 5 वाजलेत, 5:30 वाजून गेलेत. मस्तपैकी उजाडतंय. पप्पा आले होते घ्यायला आम्हाला, तर आम्ही आहोत सखीवरती. है ना बाबी? छान छान. सिद्धू आमचा फ्रेश झाला आता, आजी आजोबांना भेटणार तर. हो, रस्त्यांचं काम केलंय ना, मस्त झालेत रस्ते एकदम. वा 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 वा, छान छान छान. SGM college. ठेवा आतमध्ये, असं चांगली आहे. कुठे आला?
आजचा vlog इथेच एंड करत आहे. दीदीच्या साखरपुड्यासाठी आम्ही गावी पोचलो होतो, तर तो vlog आहे हा. तर हा vlog तुम्हाला कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा.
गेलं. हो
चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
गेलं. आजीकडे जायची घाई ना? हा हा, घेणार, थांब थांब, घेणार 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 घेणार, थांब.